आपल्याला वेगवेगळ्या ज्या समाजशास्त्राच्या समाजशास्त्र जो आहे आणि इतर ज्या सोशल सायन्स आहे म्हणजे हिस्ट्री आहे, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स आहे, ह्याच्याबद् याच्यामध्ये साधारणपणे समाजशास्त्राचा आणि या विषयांचा संबंध कसा येतो आणि ते इंटरडिसिप्लिनरी म्हणजे आंतरशाखीय विद्याशाखा म्हणून कशी काम करते याच्याबद्दलची आपल्याला चर्चा करायची. तर आपण काही चार ते पाच जे आहे त्यांच्याबद्दल आपण थोडंसं कंपॅरिझन करून पाहूया की दोन्हीमध्ये कसा फरक पडत जातो. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा इकॉनॉमिक्स, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्राची चर्चा करू. समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र जे आहे, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्राबद्दलची आपण चर्चा करू की काय आहे समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र नक्की काय आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या जे आहे सगळे सोशल सायन्सचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवा की कोणताही विषय हा दुसऱ्या विषयापासून शंभर टक्के वेगळा करता येत नाही. म्हणजे काही ना काही त्याच्यामध्ये इंटरडिसिप्लिनरी आहेत, म्हणजे काही ना काही त्यांच्यामध्ये कॉमन कन्सेप्ट आहेत, काही ना काही त्यांच्यामध्ये कॉमन कन्सेप्ट आहेत, काही ना काही त्यांच्यामध्ये कॉमन मेथड्स आहेत, का कॉमन पद्धती आहेत, त्याच्यानंतर काही कॉमन थिअरीज आहेत, अशा प्रकारचं आहे. त्याच्यामुळे कोणताही विषय हा एकमेकांपासून पूर्णतः वेगळा नाही. म्हणजे समाजशास्त्र वेगळा आणि इतिहास पूर्ण वेगळा असं होऊ शकत नाही, समाजशास्त्र वेगळा आणि अर्थशास्त्र पूर्णतः वेगळा असं होऊ शकत नाही, समाजशास्त्र वेगळा आणि पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्र पूर्ण वेगळा असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही कॉमन गोष्टी आहेत, काही कॉमन संकल्पना आहेत, का काही पद्धती आहेत ज्या ज्याच्या माध्यमातून अभ्यास केला जातो असं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वेगळं करता येत नाही, पण त्याच्यामध्ये काही मूलभूत फरक आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे की काय. आणि जे एक्झामला डायरेक्टली येतात पाच पाच मार्काला आत्तापर्यंत आलेत, मे बी दहा मार्काला पण रिफ्लेक्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं टॉपिक ते हे तो सोपे आहेत आणि लिहायला पण इझी आहेत. एकदा समजलं की त्याच्यावर आपल्याला लिहिता येतं. म्हणजे सोशोलॉजीचा हा फायदा होतो की ह्याच्यामध्ये फॅक्ट्स कमी आहेत आणि तुमची कन्सेप्ट क्लिअरिटी आली तर तुम्हाला लिहिण्याचा स्कोप स्वतःहून वाढतो, त्याच्यामुळे ते आपल्याला जास्त कंटेंट त्याच्यामध्ये उतरवता येतो. हा त्याचा एक प्लस पॉईंट आहे. नेक्स्ट पहा, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्राबद्दल आपण चर्चा करतोय. तर पहिल्यांदा अर्थशास्त्र म्हणजे काय, तर अर्थशास्त्राची एकदम बेसिक ज्यावेळेस आपण व्याख्या करतो की नक्की अर्थशास्त्र म्हणजे काय, इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर याच्यामध्ये मूलभूतपणे एखाद्या गोष्टीचं उत्पादन एखाद्या गोष्टीचं उत्पादन आणि त्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे म्हणजे प्रोडक्शन आणि डिस्ट्रीब्युशनचा साधारणपणे अभ्यास केला जातो. अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? अर्थशास्त्रामध्ये कोणत्या एखाद्या कोणताही एक उत्प उत्पादनाचा घटक जे आहे काहीतरी प्रोडक्शन केले आणि त्या प्रोडक्शनाचं साधारण डिस्ट्रीब्युशन आहे याचा साधारण मुख्यत्वे अभ्यास केला जातो. आणि तो अभ्यास कशाच्या माध्यमातून केला जातो, तर इकॉनॉमिक्सचे काही बेसिक व्हेरिएबल्स आहेत, इकॉनॉमिक्सचे अर्थशास्त्राचे काही बेसिक व्हेरिएबल्स आहेत, त्या माध्यमातून या सगळ्यांचा उत्पादनांचा आणि त्याच्या डिस्ट्रीब्युशनचा अभ्यास केला जातो. त्यातले क्लासिकल आता याच्यामध्ये बघा समाजशास्त्रामध्ये पण ते येणार आहे, अर्थशास्त्रात पण येणार आहे, हिस्ट्रीमध्ये पण येणार आहे. क्लासिकल इकॉनॉमिस्ट म्हणजे जे अभिजात आपण जे म्हणतो की जे सुरुवातीला त्या विज्ञानाच्या शाखा डेव्हलप झाल्या आणि त्याच्यानंतर बदलत गेलं. क्लासिकल नंतर निओ क्लासिकल आले, त्याच्यानंतर जे आत्ताचं जे सगळं आहे स्ट्रक्चर ते आपल्याला हळूहळू तुम्हाला या टर्म समजत जातील. आत्ता जे सांगतो तेवढं फक्त क्लासिकल अभिजात, अभिजात म्हटलं की लक्षात ठेवायचं की जे सुरुवातीला त्या विज्ञानाची शाखा तयार झाली तर त्यावेळेस काय काय घडत होतं. आता इकॉनॉमिक्सचं आपण पाहिलं, इकॉनॉमिक्सचं जे सगळं डेव्हलपमेंट आहे इकॉनॉमिक्सचे आणि सोशोलॉजीची म्हणजे अर्थशास्त्राची आणि समाजशास्त्राची मूळ सुरुवात हे सेंट सिमॉनच्या साधारणपणे फिलॉसॉफीतून झालेली आहे, जे आपण मागच्या लेक्चरला पाहिलं. सेंट सिमॉन जे आहेत साधारण त्यांच्या फिलॉसॉफीतून, त्यांच्या तत्त्वज्ञानाच्या सगळ्या मांडणीतून अर्थशास्त्र ही विज्ञानाची नवीन शाखा, समाजशास्त्र ही विज्ञानाची नवीन शाखा म्हणून आली. त्याच्यामुळे आपले लेक्चर्स जे आहेत ॲपवर ते वारंवार पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय आहे त्याच्यामध्ये. तर हे जे आहे मग ह्याचे काय आहेत इकॉनॉमिक्सचे, ह्या सगळ्या उत्पादनांचा आणि त्यांच्या डिस्ट्रीब्युशनचा अभ्यास काही सेट ऑफ व्हेरिएबल्स आहेत त्या व्हेरिएबलच्या माध्यमातूनच केला जातो, जे कन्व्हेन्शनल म्हणजे त्यावेळेच्या क्लासिकल इकॉनॉमिस्टनी मांडलेले जे आहे. त्याच्यानंतर केन्सची वेगळी थिअरी आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या आहेत म्हणजे नवीन इकॉनॉमिक्सच्या ज्या ज्या थिअरी आहे, पण आपण फक्त मूलभूत फरक पाहतो, त्याच्यामुळे त्या सविस्तर चर्चेत आत्ता आपण जाणार नाही. काय काय आहे मूलभूत त्यांचे घटक काय, कशाच्या माध्यमातून केले, तर डिमांड सप्लाय नावाची गोष्ट तुम्ही ऐकला आहे, मागणी पुरवठा, मागणी पुरवठा मागणी पुरवठा आहे. त्याच्यानंतर बाकीचे त्याचे काही कन्व्हेन्शनल व्हेरिएबल्स आहेत, त्यांची नावं मी सांगतो पहा. इनपुट आणि आउटपुटसाठी काय काय केलं जातं आहे आणि मनी फ्लो कसा होतो आहे, हे एकदम बेसिक आहे इकॉनॉमिक्सचं की काय काय बघा यातले काय काय मागणी पुरवठा कसा आहे, मग मागणीच्या मागणीनुसार उत्पादन आणि उत्पादन उत्पादनानुसार त्याचा पुरवठा, त्याच्यानंतर जे सगळं आहे म्हणजे ह्यांच्यातून काय काय तयार होतं आहे, मागणी पुरवठ्यातून कसं होतं, त्याच्यानंतर इनपुट आणि आउटपुट म्हणजे साधारण आदान आणि प्रदान जे आपण म्हणतो की आदानांचं प्रदानांमध्ये उत्पादन करणे हे साधारण इकॉनॉमिक्सची पहिली प्रोसेस आहे. म्हणजे काय तुमच्याकडे इनपुट्स काय आहे, लँड लेबर कॅपिटल जे तुमच्याकडे आहे, म्हणजे जे तुमच्याकडे जमीन आहे, श्रम आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे भांडवल आहे, आणि त्याच्यानंतर नंतरची गोष्ट आहे ते एंटरप्रेनर, एंटरप्रेनर नंतरची गोष्ट आहे बघा, म्हणजे ज्याला आपण संयोजक म्हणतो की हे सगळं घडवून आणणारा एंटरप्रेनर जो आहे, मग या सगळ्यांच्या माध्यमातून काही इनपुट्स घेऊन त्याचं प्रदानांमध्ये म्हणजे आउटपुटमध्ये रूपांतर केलं जातं. त्या आउटपुट नंतर परत काही व्हेरिएबलच्या माध्यमातून जे काय म्हणजे मार्केटनुसार त्याचे डेव्हलपमेंट आहे. आणि त्याच्यानंतर मनी फ्लो कसा आहे, म्हणजे एखाद्या अर्थव्यवस्थेचा, एखाद्या देशातील अर्थव्यवस्थेचा मूलभूत पैशांचा प्रवाह कशाच्या माध्यमातून जातो, हे सगळं जे आहे ह्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रोडक्शन आणि डिस्ट्रीब्युशन ठरतं आणि त्याच्यानुसार ती अर्थव्यवस्था होते. मग त्याच्यामध्ये परत देशाच्या लेवलला आपण पाहिलं तर त्याचा जी डी पी आहे, हे सगळं आहे, ते इकॉनॉमिक्सच्या ह्याच्यामध्ये येईल. फक्त मूलभूत फरक आपल्याला समजून घ्यायचा आहे की समाजशास्त्र अर्थशास्त्रापासून कोणत्या टर्म्समध्ये वेगळे. हे अर्थशास्त्राच्या बद्दलचं सांगितलं. आता समाजशास्त्राच्या बद्दलचं सांगतो की समाजशास्त्रामध्ये आता अर्थशास्त्राला ज्यावेळेस आपण हे करतो तर अर्थशास्त्राला बऱ्याच वेळा व्हेरिएबल्स म्हणजे अर्थशास्त्राचा अभ्यास ज्या माध्यमातून केला जातो ते व्हेरिएबल्स आहेत ते फार प्रिसाईज आहेत, म्हणजे एकदम त्याचे डिटरमाइंड आहे. आणि अर्थशास्त्राचं मूळ काय आहे तर अर्थशास्त्र काय करतं की एकदम प्रिसाईज म्हणजे प्रिसाईज नियम लॉज जे आहे ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतं आणि त्या माध्यमातून ते काही थिअरीज मांडण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे तुम्ही पहा अर्थशास्त्राच्या ज्या काही व्याख्या आहे, जी डी पी आहे तर डिफाईंड आहे, क्लिअर कट प्रिसाईज त्यांची काहीतरी व्हॅल्यूच्या टर्म्समध्ये काढतात ते, किंवा जी एन पी आहे म्हणजे तुमचं पर कॅपिटा उत्पादन किती आहे, नॅशनल उत्पादन किती आहे, हे सगळं म्हणजे प्रिसाईज करण्याचा प्रयत्न ह्याच्यामध्ये केला जातो. मग ह्याच्यातून काय होतंय तर समाजशास्त्र इथं आता आपल्याला सोशोलॉजी कुठे येते ते पाहायचं. यात समाजशास्त्र कुठे येतं तर समाजशास्त्र इथे येतं. तर समाजशास्त्रामध्ये म्हणजे असं म्हणतात की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जे असतात म्हणजे कॉर्पोरेट सेक्टरला ज्या ज्या प्रोडक्शन केलं जातं त्या प्रोडक्शनमध्ये प्रोडक्शनच्या इनपुट्समध्ये बऱ्याच वेळा सोशोलॉजिस्ट असतात किंवा त्यांचं काही प्रमाणामध्ये त्यांचे इनपुट्स घेतले जातात. मग ते का घेतले जातात इनपुट, तर कोणत्याही व्यवस्थेमध्ये प्रोडक्शन करताना ती त्या व्यवस्थेचे साधारणपणे तिथले नॉर्म्स काय आहेत, तिथं कोणत्या व्हॅल्यूज आहे, तिथं संस्कृती कशा प्रकारची आहे याचा विचार केला जातो आणि त्या त्यानुसार ते उत्पादन तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे समाजशास्त्राचा एंट्री जी आहे ते अर्थशास्त्रामध्ये इथं होते की समाजशास्त्र काय करतं आहे तर समाजशास्त्र हे प्रिसाईज एवढं करत नाही, पण समाजशास्त्र तुम्हाला ॲनालिसिस आणि एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचे वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह देतं आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस समाजशास्त्राचा आर्थिक दृष्टिकोनातून एखाद्या विषयी आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण काय करतो, तिथल्या कल्चरचा संस्कृतीचा अभ्यास करतो, तिथं नॉर्म्स काय काय आहेत, तिथं व्हॅल्यूज कोणत्या आहेत, कोणत्या मूल्यांना महत्त्व दिलं जाते आणि त्याच्यानुसार प्रोडक्शन कशा प्रकारचं होते आणि त्याच्यानुसार अर्थव्यवस्था तयार होते का, अशा प्रकारचं आहे बघा. मग त्याच्यामध्ये भाषिक फॅक्टर पण आहे, लिंग्विस्टिक फॅक्टर आहे. म्हणजे तुम्ही लिंग्विस्टिक फॅक्टर बऱ्याच वेळा पहा की उत्पादनांचा आहे किंवा आता ज्या सगळ्या सगळं जे I P एलच्या मॅचेसपासून सगळंच येतं बघा, जे सगळं जिंकलेलं आहे ते, मग ते त्याच्यानुसार भांडवलवादी लोक जे आहेत त्या लँग्वेजनुसार साधारणपणे सगळं सेट होतं का नंतरचे पॅटर्न्स अशा प्रकारचा अभ्यास देखील याच्यामध्ये होतो. हे आपण त्याच्यामध्ये बेसिक फरक आहे समाजशास्त्र आणि अर्थशास्त्रामध्ये की अर्थशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. आणखी काय आहे तर समाजशास्त्र बऱ्याच वेळा प्रिसाईज व्याख्या काढतं, त्याच्यामुळं आपल्याला ते डेव्हलपमेंट आणि ग्रोथ याच्यामध्ये फरक पडतो की इकॉनॉमिक ग्रोथ किती झाली आहे आणि आर्थिक जे आहे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट किती झाली. त्याच्यामुळं तुम्हाला ते ह्याच्यामध्ये येतं बघा की एकोणीसशे नव्वद नंतर मेहबूब उल हक आणि अमर्त्य सेन यांनी यांनी जे आहे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आणला. त्याच्यामध्ये काय केलं आहे, एज्युकेशन किती आहे म्हणजे शिक्षण किती आहे, आयुर्मान किती, याचा विचार विकासामध्ये केला गेला. मग हे सगळे फॅक्टर्स जे आहेत हे समाजशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला त्यांच्या चर्चा करता येतात की नक्की काय काय त्याच्यामध्ये घडतंय. मग याच्यामध्ये आणखी काय आपल्याला सांगता येईल की not only दिस, ह्याच्यामध्ये फक्त आर्थिक प्रगती जे आहे, आर्थिक विकास, आर्थिक ग्रोथ जे आहे याचा विचार करण्याच्या पुढं ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये त्या समाजामध्ये साधारण क्राईमचे रेट किती आहे, गुन्ह्याचे प्रमाण किती आहे आणि त्या प्रमाणातून समाजशास्त्रीय विश्लेषण केलं जातं आर्थिक ह्याच्यामधून. म्हणजे हे सगळं मेक्सिकन जे आपण पाहतो की मेक्सिकन कर्टेल्स आहेत, ड्रग्सचे कर्टेल्स आहेत आणि त्या माध्यमातून एक पॅरलल इकॉनॉमी डेव्हलप झालेली आहे. मग ते कसं आहे, त्यांच्या त्यांचे नेक्सस आणि स्ट्रक्चर कसे आहेत आणि त्याचा आर्थिक संबंध कसे आहेत, हे साधारणतः या सगळ्या गोष्टी ज्या भा भारताच्या टर्म्समध्ये पण लागू होतात, ह्याचा साधारणपणे आपल्याला याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे बघा. हे साधारण बेसिक डिफरन्स आहे बघा याचा. मग याच्यामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे तर दोन्ही लिहिताना म्हणजे ज्यावेळेस आपण कंपॅरिझन लिहितोय तर कंपॅरिझन लिहिताना काय करायचं आहे तुम्हाला त्या त्या विषयाच्या मूळ व्याख्या लिहायच्या. म्हणजे ज्यावेळेस अर्थशास्त्राची लिहितोय तर त्या अर्थशास्त्र जे आहे प्रोडक्शन अँड डिस्ट्रीब्युशन जे आहे ही मूळ व्याख्या आहे आणि त्याचे व्हेरिएबल्स कोणते कोणते आहेत आणि काही उदाहरणं द्यायची. त्याच्यानंतर दुसरं ज्यावेळेस समाजशास्त्राचं लिहितोय तर समाजशास्त्राची व्याख्या लिहायची. सोशोलॉजी काय तर अभ्यास आहे एकमेकांच्या ग्रुपच्या डिपेंडन्सचा आणि मग त्याच्यानुसार मग उदाहरणं द्यायची. म्हणजे अगदी तुम्ही हे सगळं मी आत्ता सांगितलेले उदाहरणं देऊ शकता की संस्कृती कशी आहे, संस्कृतीनुसार प्रोडक्शन आहे का, म्हणजे समजा फ्लॅट घ्यायचा आहे रिट जे सगळं आहे म्हणजे ह्यांचं जे स सगळं रिअल इस्टेटचं सगळं जे चालतं तर रिअल इस्टेटमध्ये काय आहे तर बघा तुम्ही ऑब्झर्व करण्याचं गोष्ट आहे बऱ्याच वेळा समाजशास्त्रामध्ये की फ्लेक्स लावलेले असतात बघा मोठे, मग त्याच्यामध्ये एक हॅपी फॅमिली दाखवलेली आहे जे ताट घेऊन घराचं जे नवीन स्वप्न पाहिलेलं आहे, किंवा डी एस केनचे पूर्वी ॲड लागायचे बघा की घराला घरपण देणारी माणसं आणि त्याच्यातून ते समोर यायचं. मग हे सगळं काय आहे तर हे समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून केलेलं आहे की नॉर्म्स, इथल्या समाजाचे नॉर्म्स काय आहे, मग त्या माध्यमातून घर घेणं किती महत्त्वाचं आहे एखाद्या कुटुंबासाठी, तर हे काय आहे, हे पॅटर्न सेट केलेले आहेत आणि ह्या पॅटर्ननुसार तशा प्रकारची डिमांड क्रिएट केलेली आहे अर्थशास्त्रात आणि त्या डिमांडमधून हे सगळं आहे बघा आपल्या आजूबाजूला. मग याच्यामध्ये अर्थशास्त्रीयदृष्ट्या फायनान्शियली विचार किती आहे आणि तिथल्या सोसायटीच्या नॉर्म्स आणि व्हॅल्यूजचा विचार किती आहे आणि मग त्याच्यानुसार ते सेट होते का सगळं नवीन पॅटर्न, नवीन कन्झम्पशनचे पॅटर्न, म्हणजे नवीन उपभोगाचे जे पॅटर्न्स आहे ते समाजशास्त्राच्या माध्यमातून अर्थशास्त्रामध्ये हस्तक्षेप करून ते साधारण सेट केले जातात का कन्झम्पशनचे. म्हणजे हेच सगळे गाणे आहेत बघा, घराला घरपण देणारी माणसं, मग गाय घर पाहिजे कुणाचं स्वतःचं, मग त्याच्यासाठी कोण देतं तर आम्ही देतो. मग हे व्हॅल्यू संस्कृती क्रिएट केली की घर पाहिजे म्हणजे कुटुंबाला, मग याच्यामध्ये हे सगळे आपल्याला याच्यामध्ये अभ्यास करायचा. आणखी याच्यात बरंच आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही डे टू डेला सगळी चर्चा तुमच्या आजूबाजूला हे सगळं पाहू शकता.
आणि आपण हे आपल्या नेक्स्ट पॉईंटमध्ये ज्यावेळेस आपण सिलेबसच्या आणखी कोरमध्ये जाणार आहे तर ते आपण हे सगळे पॉईंट त्याच्यामध्ये चेक करणार आहे. ठीक आहे, हा आपला याच्यातला पॉईंट होता बघा की काय अर्थशास्त्र आणि समाजशास्त्र याच्यामध्ये मूलभूत फरक काय आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण हा पॉईंट आपण समजून घेतलेला आहे.